लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी सर्वत्र दहीहंडी म्हणजेच गोपाळकालाचा उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा होतो. अनेक सार्वजनिक मंडळांनी काल रविवारी सुट्टीची पर्वणी साधत दहीहंडीचा उत्सव साजरा केला. नाशिक शहरातील विशेष प्रसिद्ध असलेल्या विनायक पांडे यांच्या shivsena मित्रमंडळाच्या वतीनं काल दहीहंडीचा उत्सव साजरा करण्यात आला. या उत्सवात शिवसेनेचे सर्वच दिग्गज नेते उपस्थित होते. माजी आमदार वसंत गीते, त्याचबरोबर ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, मंडळाचे अध्यक्ष विनायक पांडे यांच्यासह उपस्थित नेत्यांनी डीजेच्या तालावर ताल धरला. सर्वच नेत्यांनी एकत्र येत दहीहंडीचा उत्सव द्विगुणित केला. यावेळी आमदार वसंत गीते, सुधाकर बडगुजर यांनी तरुण वर्गात सहभागी होत डीजेच्या तालावर नाद धरल्यानंतर यावेळी उपस्थितांकडून एकच जल्लोष करण्यात आला.
खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली,
अतिशय सुंदर. हात वरती.
नटली सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली,
अहे. वा वा, अतिशय सुंदर. अहे.
सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
वा वा, अतिशय सुंदर.
संजय परमार, nashik news, Nashik.